दर्शक श्रोते हो, आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल अर्थात लोक-राज संवाद कक्ष. लोक-राज संवाद कक्षमध्ये वेगवेगळ्या विषयावर आपण संवाद साधत असतो. मंडळी, या दिवसामध्ये खरं तर पावसाळा आहे आणि पावसाळ्यातल्या या दिवसात आता नवरात्री महोत्सव चालू आहे. नवरात्री महोत्सवाच्या एक दिवस आधी ज्या वेळेला महाराष्ट्रातली तमाम मंडळी, खास करून युवक मंडळी, पायी चालत जाऊन आणि वाहनानं जाऊन तुळजापुरात जाऊन ज्योत तिथं घेणे आणि ते देवीची ज्योत घेऊन आपल्या गावी मात्र चलत किंवा पळत येणं आणि त्यानंतर गावातल्या नवरात्र महोत्सवाच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या आईच्या प्रतिमेच्या प्रतिष्ठापनेच्या समोर ती ज्योत कायम तेवत ठेवणं हे काम करतात. मंडळी, असं काम करत असताना या पावसाळ्यामध्ये खास करून आताची गोष्ट आहे, मी पाहिलं की अनेक युवक ज्या वेळेला या कामी स्वतःला झोकून देतात त्यावेळची परिस्थिती काय असणार आहे. मंडळी, भारतीय युवक हा कधीकधी निश्चयी नसतो, तो सतत कष्ट करत नाही, एवढंच काय त्याचं बलिदान देण्याची किंवा थोडक्यात एखाद्या कामाला झोकून देण्याची तयारी नाही असं म्हटलं जातं. त्यावेळेला मी ज्यावेळी तुळजापूर ते लातूर या रस्त्यावर अर्थात राष्ट्रीय महामार्गावर दिनांक 21च्या संध्याकाळी रात्री 10 ते 11च्या दरम्यान काही लोकांना पाहिलं. त्याआधी मी अर्धा तास आधी दिवसा उजेडी पण पाहिलं होतं. ही सगळी मंडळी हातात ज्योत घेऊन धावत होती. मंडळी, ज्यावेळेला रात्री 11च्या दरम्यान, 10 ते 11च्या दरम्यान या राष्ट्रीय महामार्गावर वाहनं चालू असताना उघड्या पायाने हे आमचे युवक हातात मशाल घेऊन आपल्या गावाकडे निघालेले होते. बऱ्याच जणांचं गाव तुळजापूरपासून 50 किलोमीटर, 60 किलोमीटर, 80 किलोमीटर, 100 किलोमीटर, 150 किलोमीटर, 200 किलोमीटरही होतं. ते धावत असताना त्यांच्या मागे किंवा पुढे काही ठराविक अंतरावर एखादा टमटम, एखादी जीप, एखादा टेम्पो होता आणि त्यामध्ये असेच 4-5 युवक होते. हे सगळे युवक हातात ज्योत घेऊन निघाले होते. भर पावसाच्या दिवसामध्ये अचानक पाऊस सुरू झाला की मग त्या धावणाऱ्याची तारांबळ होई. त्याच्या उजव्या हातात मशाल असे, डाव्या हातामध्ये कधी कधी छत्री असे आणि धावताना मशाल विझणार नाही अशा पद्धतीनं त्याच्या गतीमध्ये तो धावत असे. उघड्या पायाला ठेचा लागतील, खालच्या बाजूला काचा लागतील, खडे लागतील याचं कुठलंही भान त्याच्याकडे नव्हतं. अर्थात देवीची तमाम निश्चिम भक्ती आणि त्यानिमित्तानं स्वतःला या भक्तिकामी लीन करून घेऊन उद्या काहीतरी करण्यासाठी मला माझ्या देवीची प्रतिष्ठापना करायची आहे या एकमेव ध्यासानं ही सगळी मंडळी धावत होती. आता असं धावताना काही मंडळी वेगवेगळ्या पद्धतीने दिसली.
एक व्यक्ती धावती आहे, त्याच्या हातामध्ये मशाल आहे, पावसानं भिजणार नाही यासाठी. तिच्या पुढं दोन आणि पाठीमागं दोन प्लास्टिकचं एक पारदर्शक आवरण घेऊन त्याच गतीनं धावतायत, जेणेकरून आकाशातनं पडणाऱ्या पावसाचे थेंब ते ज्योतीवर पडणार नाहीत. बघणं हे अत्यंत विलोभनीय होतं आणि त्या भक्तीचं किती कष्ट आहेत हे पण दिसत होतं. पुढं काय अंतरावर मी बघितलं की दोन अशी मशाल घेणारी मंडळी एका ठिकाणी भेटली. एकाने दोन्ही हातात मशाल घेतल्या आणि दुसऱ्या मित्रानं आपल्या हातामध्ये छत्री घेतली. तो छत्री घेऊन दोन्ही मशालीवर धरून धावत होता, तर हा युवक मात्र दोन हातामध्ये मशाली घेऊन धावत होता. तिसऱ्या एका ठिकाणी आम्ही एक वेगळंच बघितलं. त्या ठिकाणी एका हातात मशाल, दुसऱ्या हातामध्ये छत्री आणि असं असताना सुद्धा एवढ्या वेगानं तो धावत होता की थोडीशी गती कमी जास्त झाली त्या राष्ट्रीय महामार्गावर एखादं वाहन आलं आणि त्या वाहनाच्या टायरमुळे अंगावर पाणी पडलं, कुठलीही तमा न बाळगता ही मंडळी या पद्धतीने धावत होती. मला भारतीय युवकाचं, खास करून महाराष्ट्र युवकाचं कौतुक वाटतं की तुम्ही एखादं काम स्वीकारलं की या पद्धतीने उत्तम करता. आणि मंडळी, असं उत्तम कामसुद्धा तुमच्या जीवनामध्ये एक ध्येय निश्चितीसाठी व्हावं, तुम्ही जीवनामध्ये यशस्वी व्हावं, एवढाच्या नवरात्रीच्या महोत्सवाच्या निमित्तानं हा माझा विचार आहे, ही माझी कल्पना आहे, हे माझं देवीच्या चरणी विनंती आहे. मंडळी, तुमच्या गावामध्ये आज आई भवानी, आपली आई, हिची प्रतिमा तुम्ही साकार केलेली आहे, तिला सादर केलेली आहे. त्याच पद्धतीनं आपल्या आईचा, आपल्या बहिणीचा, आपल्या मेहुणीचा, आपल्या इतर सगळ्या मंडळीचा, सुनेचा वगैरे आदर तुम्ही ठेवावा अशी माझी विनंती असणार आहे. मातृदेवता भव असं म्हणत असताना तुम्ही आईबरोबर जिच्यात आईचं रूप आहे त्या सगळ्यांना खऱ्या अर्थानं सन्मान द्यावा आणि त्यांच्या सन्मानामधून उद्या भारतीय स्वातंत्र्यातल्या इतिहासामध्ये, स्वातंत्र्यानंतर झालेल्या इतिहासामध्ये स्त्री आणि पुरुष समानता, बहीण आणि भावाची समानता हे कायमस्वरूपात टिकली पाहिजे, हे तेवढंच महत्त्वाचं आहे. याच कामी मी तमाम बहिणींनाही विनंती करणार आहे की तुम्ही तुमच्या भावाला सांभाळायला शिका, त्याला वेळोवेळी आवाज द्या आणि त्याची ख्यालीखुशाली विचारा. तुम्ही विचारता असं नाही, तुम्ही विचारताच, पण ज्या वेळा देवीच्या रूपानं तुमची पूजा होत असते त्याच वेळा देवीकडं मागणं तरी करावं लागतं ना. मंडळी, आता पाऊस सुरू आहे आणि या कामी मी जे काही बघितलं ते तुमच्यासमोर मांडतोय. अजूनही मला माझ्या महाराष्ट्रीयन युवकाबद्दल गर्व आहे की जी मंडळी आपल्या आईसाठी भर पावसामध्ये उघड्या पायाने, कुणी हाफ पॅन्टवर आहे, कुणी टी शर्टवर आहे, कुणी बनियनवर आहे, कुणी स्पोर्ट्सचा पॅन्ट घातलेला आहे, परंतु उघड्या पायाने हम रस्त्यावर, खास करून राष्ट्रीय महामार्गावर आपल्या आईच्या समोरची ज्योत तेवत राहिली पाहिजे यासाठी प्राणपणाला लावून हे माझे बंधू रस्त्यावरून धावतायत. निश्चितचपणे यांचं भविष्य चांगलं असणार आहे. आजच्या दिवशी आपली चर्चा एवढीच. धन्यवाद.